ठरलं तर मग या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये सायलीने सुभेदारांच्या घरात डॅशिंग एंट्री करत प्रियाच्या कारस्थानांचा पर्दाफाश केलाय. इतकंच प्रियाला हात मुरगळत अर्जुनपासून लांब राहायचं, त्याच्या जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. एवढंच नाही तर शिडीवरतून चढून अर्जुनची भेट घेत आपला प्लॅन समजवलाय आणि प्रिया कुकारस्थानाचा पाडा कल्पना, पूर्णाजी आणि प्रताप यांच्या समोर आलेला आहे. प्रिया किती नालायक आहे, किती माणुसकी सोडून वागते हे सगळं सत्य समोर आलंय. आणि अजून महत्वाची गोष्ट म्हणजे अर्जुन पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. अर्जुन तापाच्या भरात रात्रभर बसून राहिलाय आणि अर्जुनची परिस्थिती खालावले. आता खालावलेल्या अर्जुनच्या परिस्थितीमुळे सायलीला या घरात आणण्याशिवाय पर्याय नाही ही गोष्ट सुभेदारांच्या लक्षात येताच आता सायलीला या घरात कसं आणलं जाणार, अर्जुनला कसं बरं केलं जाणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. पाच फेब्रुवारीच्या भागामध्ये प्रिया आता मेहंदीचे हात घेऊन बाहेर येते. पूर्णाची, कल्पना मामी बघ ना माझ्या हातावरच्या मेहंदीची काय वाट लागली ते, माझ्या हातावरची मेहंदीच रंगली नाही असं म्हणत प्रिया आरडाओरडा करत आता बाहेर येते. आपले पांढरे फट्टक हात दाखवते. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय ग तन्वी, हे असं कसं घडलं? यावरती आता मात्र प्रिया म्हणते, मामी अगं हा अपशकुन झाला का? यावरती कल्पना म्हणते, नाही नाही, तू इतका काही विचार करत बसू नको, अपशकुन वगैरे काही नाही. त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, नाही नाही, हे सगळं त्या विद्याने केलेलं आहे. विद्याला सायलीने सांगितलेलं असणार हे सगळं करायला, बरोबर आहे, सायलीचंच काम आहे हे सगळं. त्यावरती अस्मिता म्हणते, अगं ते काहीही असलं ना तरी सुद्धा ही गोष्ट सिद्ध झाली की तुझ्या नवऱ्याचं किंवा तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचं तुझ्यावरती काडी मात्र प्रेम नाहीये बरं का. यावरती प्रिया म्हणते, अस्मिता तू काय डोक्यावरती पडलेस का? अगं काय बोलतेस तू? या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय त्यात नवऱ्याच्या प्रेमाचं कुठून आलं? तू गप्प बस असं म्हणत चिडलेली प्रिया आता बोलायला लागली. त्यावरती प्रतिमा म्हणते, मला एक गोष्ट कळत नाहीये, जर त्या विद्याची मेहंदी खराब असेल तर त्या मेहंदीमध्ये बाकीच्यांचे हात कसे रंगतील? अगं बाकीच्यांचे हात रंगलेत, तुझेच हात नाही रंगलेत. कल्पना म्हणते, हो मला काय वाटतं माहितीये का तन्वी, तू न तू पाण्यात हात नको घालायला पाहिजे होतेस, तू तर चक्क पाण्याने हात धुतलेस. अगं कसं असतं, पाण्याने हात धुतल्यावरती मेहंदी ना जाते निघून, त्यामुळे मेहंदी लावल्यावरती पाण्यात हात सुद्धा लावायचा नसतो, तुझंच चुकलं असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, नाही नाही. अस्मिता म्हणते, तू एक काम कर, तू गरम तव्यावरती हात शेकव म्हणजे तुला साधारण मेहंदीचा रंग चढलेला दिसेल. प्रिया म्हणते, नाही, हे सगळं त्या विद्यानेच केलंय, त्या विद्याला मी अजिबात सोडणार नाही. माझ्या बाबतीत जर काही चुकीचं करण्याचा ती प्रयत्न करते ना तिला गाठून अशी मी दम देते ना, असं म्हणत चिडलेली आता मात्र प्रिया धावत पळत बाहेर येते. तोपर्यंत कल्पना म्हणते, अस्मिता तुझं काय चाललंय, तू का तिला अजून चिडवती आहेस? आधीच ती या सगळ्या प्रकरणामध्ये चिडलेली आहे, तरी सुद्धा तिला अजून चिडवण्याचं तू काम करतेस का? अस्मिता म्हणते, मग काय, अगं बघ ना, बाकी सगळ्यांची मेहंदी रंगली, हिचीच नाही रंगली, म्हणजे अर्जुनचं प्रेम नसल्यामुळेच ना. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, तू गप्प बस. पूर्णाजी म्हणते, काय चाललंय हे सगळं? आणि मग आता इकडे प्रिया बाहेर ज्या वेळेला रागारागात येते विद्याला जाब विचारायला, मग तिच्या मागोमाग सगळेजण येतात आणि नक्की काय इकडे प्रकार चाललाय ते पाहायला लागतात. पण तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता प्रियाने तमाशा केलेला असतो. रविराज विद्याला सांगतात, तू खूपच छान काम केले आहेस, तुझे मेहंदी छान आहे, हे तुझे पैसे. रविराज तिला पैसे देत असतात. तोपर्यंत प्रिया येते आणि खाडकन तिच्या एक मुस्काटीत देते. आणि आता तू हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून केलंस? हे सगळं मा-, तू आता सायलीच्या सांगण्यावरून केलंस ना? सायलीच्या सांगण्यामुळे तू या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केलास ना? थांब, तुझं आता वाटच लावते, असं म्हणत ती अजून एक विद्याच्या थोबाडीत देते. विद्या म्हणते, असं काय करताय, मी असं का करेन? प्रिया म्हणते, मग माझ्या हातावरची मेहंदी बघ, माझ्या हातावरच्या मेहंदीला रंग का नाही चढलाय? हे सगळं तूच केलंस, तुझ्यामुळेच हे सगळं घडलंय. यावरती विद्या म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, मला का दोष देताय? हे बघा ना, बाकीच्यांच्या घरच्यांची हातावरची मेहंदी रंगले ना. यावरती चिडलेली प्रिया म्हणते, तू नको हा मला अक्कल शिकवू, साधी फुटकळ मेहंदी काढणारी तू, तू मला अक्कल शिकवणार का? यावरती आता कल्पना येते आणि अगं तन्वी काय चाललंय तुझं, वेड्यासारखं वागू नकोस. त्यावरती प्रिया म्हणते, नाही मी वेड्यासारखं वागतच नाहीये, दे ते पैसे दे इकडे, तू हे पैसे घेण्याच्या लायकीचेच नाहीयेत. असं म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतात, तन्वी तू हे करू शकत नाहीस, तिने तिचं काम पूर्णपणे केलेलं आहे आणि त्यानंतर तू तिचे पैसे नाही घेऊ शकत. प्रिया म्हणते, मी हेच करणार आहे, हिने माझ्या मेहंदीची वाट लावली, चल चालती हो इथून. यावरती कल्पना म्हणते, तन्वी ते पैसे दे इकडे. मग कल्पना ते पैसे काढून आता तिच्या हातामध्ये देते आणि विद्या तू निघ बरं इथून. यावरती चिडलेली प्रिया म्हणते, अच्छा तुला काय सांगितलेलं कळत नाहीये का, चल चालती हो. विद्या सांगते, अहो मी खरंच काही नाही केलेलं आहे. चिडलेली प्रिया विद्याला धरते आणि धक्का देऊन फरफटत ती आता लॉनच्या इथे फेकते, चल निघ इथून. विद्या आता गडगडत सांगत असते, ऐका ना मी खरंच काही केलेलं नाही. आणि प्रियाचा इतका कुसंस्कारीपणा, इतकी तिची आतताई, इतका आगाऊगिरी बघून रविराज चिडतात. तन्वी तिचे पैसे तिला परत दे, तिच्या मेहनतीची कमाई आहे ती, तू असा आतताईपणा करू शकत नाहीयेस, मला हे अजिबात आवडत नाहीये. यावरती प्रिया तिला ढकलते, कल्पना तिला उचलते आणि बाळा खरंच माफ कर, म्हणजे आता तिचा न मूड चांगला नाहीये म्हणून ती आतताईपणा करून तुला आता काहीही बोलती आहे, तुला काहीही हे करते, पण तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये ना मी समजवते तिला, तू निघ बरं इथून. यावरती प्रिया म्हणते, परत जर का इकडे दिसलीस ना तर नेस्तनाबूत करून टाकेन तुला, असं म्हणत ती तिला पुन्हा एक थोबाडीत देते. मग रविराजांच्या रागाचा पारा चढतो आणि रविराज म्हणतात, आत्तापर्यंत तू घरात तमाशे करत होतीस, आत्तापर्यंत जे चाललं होतं ते फक्त आणि फक्त घरात होतं, पण आज आज जे काही केलेलं आहेस ना ते आज सगळ्यांच्या समोर. अगं सासरच्या मंडळींची तरी जरा चाट ठेव, हे सगळं बंद कर, असं म्हटल्यावरती प्रिया आता रविराजांकडे पाहते. पण बाबा, यावरती रविराज म्हणतात, पण बिण काही नाहीये, चल आतमध्ये चल, नाहीतर ना मला तुला थोबाडीत द्यायला वेळ नाही लागणार आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रियाला रविराज हाताला धरतात, हाताला धरून तिला फरफटत तिकडून आता घेऊन जातात. तोपर्यंत इकडे आता प्रिया बाहेर आतमध्ये निघून गेल्यावरती कल्पना विद्याची माफी मागते आणि विद्या तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये ना राग मानून घेऊ नकोस, निघतो इथून, मी तुझी माफी मागते, तन्वी जे काही वागली ना त्यासाठी मी तुझी माफी मागते, असं म्हणत ती आता विद्याला तिकडून पाठवते. विद्या निघून गेल्यावरती मग आता इकडे पूर्णाजीला आणि कल्पनाला दोघींना पण या प्रियावरती आता डाऊटच यायला लागतो, नक्की हिच्या मनात तरी काय आहे. मग त्याच वेळेला कल्पनाला पूर्णाजी म्हणते, म्हणजे एरवी बघ ना, एरवी तन्वी किती समजूतदारपणे वागते, म्हणजे नॉर्मली ती आता या गोष्टी अशी वागत नाही, पण आज आज तिचा आतताईपणा बघून मलाच जरा भीती वाटली. यावरती कल्पना म्हणते, खरं तर मला काय वाटतंय, ज्या गोष्टी घडल्या ना त्यामुळे ती खूप दुखावली गेलेली आहे, म्हणजे तिच्या हातावरची मेहंदी न हे केल्यामुळे तिला आता जरा जास्त चिंता वाटायला लागली आणि म्हणून ती जरा जास्त दुखावली गेली, म्हणून कदाचित या गोष्टी घडल्या असतील, असं म्हणत असताना पूर्णाजीच्या डोक्यामध्ये मात्र विचार येतो की नाही नाही, या तन्वीचं काहीतरी बिनसलंय किंवा काहीतरी बिघडलंय. तोपर्यंत इकडे विद्या घरी येते. घरी आल्यावरती विद्या आता इकडे घडलेला सगळा प्रकार सायलीला सांगायला लागते आणि सायली म्हणते, नाही, या प्रियाचा अतिपणा जास्तच वाढलाय, आता काहीही झालं ना तरी या प्रियाला मला धडा शिकवायलाच पाहिजे. ही प्रिया स्वतःला समजते कोण, हिला आता काहीही झालं तरी सुद्धा मी असा काही धडा शिकवते ना की बघाच, असं म्हणत ती आता ताबडतोब निर्णय घेते आणि ती कुसुमला सांगते की मला अर्जुन सरांना सुद्धा आज भेटायचं आहे, काहीही झालं तरी सुद्धा मी अर्जुन सरांची भेट घेणार. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आपला हात पाहत असतो आणि तो आपला हात पाहत असताना विचार करतो, माझ्या हातावरती काहीही झालं तरी सुद्धा मेहंदी ही रंगणार आहे ती फक्त आणि फक्त तुमच्याच नावाची, इतर कोणाच्याही नावाची मी मेहंदी काढूनच घेणार नाही. आणि अर्जुनने आपला हात खराब केलेला असतो, तो काही खात नसतो, काही पीत नसतो आणि घरच्यांचं सुद्धा मेहंदीच्या गडबडीमध्ये आता लक्षच नसतं आणि त्यामुळे त्यामुळे आता अर्जुनकडे दुर्लक्ष होतं, त्याच्या तापाचा पारा चढलेला असतो, त्याची तब्येत बिघडलेली असते, याची न कल्पना अर्जुनला असते न घरातल्या कुणालाही असते. इकडे अर्जुन सायलीचं नाव घेत सायलीच्या सगळ्या आठवणी, सायलीसोबत घालवलेले सगळे क्षण हे आता आठवत असतो आणि स्वतःलाच त्रास करून घेत असतो.
सायलीचं सततचं बोलणं त्याला आठवत असतं की माझं पण तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे, माझं पण तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे, पण पण या प्रेमाला अर्जुनने न्याय मिळवून देऊ शकलेला नसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये विचार करतो, तुम्ही जरी तुमचं प्रेम व्यक्त केलं तरी मी पूर्णपणे हारलेलो आहे, असं म्हणत अर्जुन स्वतःला दोष देत असताना सायलीने सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री केलेली असते. गेट उघडून सायली आत येते. तिला आत्तापर्यंतच्या सगळ्या चांगल्या वाईट आठवणींचा मनामध्ये काहूर माजतं आणि सायलीला आपण पहिल्यांदा घरात आलो, एंट्री केली, त्यानंतर गृहप्रवेश झाला, त्यानंतर कशा पद्धतीने सगळ्यांना आपण आपलंसं करून घेतलं, अर्जुन सरांच्या बाबतीत वाढलेलं प्रेम, अर्जुनच्या सोबत झालेले तिचे प्रेमळ संबंध, सगळं सगळं डोळ्यासमोर असं तरळत असतं, ज्याच्यामुळे सायली आता हे सगळे आठवणी आठवत सुभेदारांच्या घरामध्ये एंटर करते. सायलीने सुभेदारांच्या घरात एंटर केल्यावरती तिच्या डोळ्यात अश्रू येतात. आपले अश्रू पुसत, आपले अश्रू लपवत सायली आता घरामध्ये एंटर करते आणि आता ती विचार करते, काहीही झालं तरी आज अर्जुन सरांना माझा प्लॅन मी समजावून सांगणार आहे, असं म्हणत ती एंटर करताना तिला प्रतिमासोबतच्या चांगल्या वाईट आठवणी काढता आठवतात, रांगोळी काढलेली आठवते, कल्पनाने तिचे केलेले लाड आठवतात, कल्पनासोबत असलेलं तिचं बॉन्डिंग आठवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जुनवरील प्रेम आठवतं. आणि त्याच प्रेमाखातर इतकी मोठी रिस्क घेऊन आता इकडे ती आलेली असते आपल्या प्रेमाला न्याय मिळवून देण्यासाठी. आणि मग अर्जुनच्या रूमपर्यंत जाण्यासाठी ती आता मार्ग शोधत असताना प्रिया आता आपल्या हातावरची मेहंदी पाहत असते आणि हातावरची मेहंदी पाहत असताना प्रिया आता विचार करते, सायली तू जे काही केलं असशील ना, मी तुला या सगळ्यामध्ये बिलकुल सोडणार नाहीये. तू माझ्यासोबत असं चुकीचं वागू शकत नाहीस. आता मी सुभेदारांच्या घरची होणारी सून आहे आणि या सगळ्यामध्ये घरच्या सुने मान पान जे काही आहे ते सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त मलाच मिळणार आहे, असं म्हणत ती विचार करते आणि त्याच कारणासाठी हा सगळा अपमान मी सहन करते. पण एकदा एकदा सुभेदारांच्या घरची सून म्हणून मला इकडे येऊ दे, मग मी बघते काय करायचं ते, असं म्हणत तो आता सगळ्यामध्ये विचार करत असते. तोपर्यंत सायली आता अर्जुनच्या रूमच्या बाहेर येते आणि खाली सगळे ज्या वेळेला हळदी मेहंदीच्या प्रोग्रामचे सगळे जे इक्विपमेंट ठेवलेले असतात ते आता बाजूला करते आणि तिथे असलेली एक शिडी येते आणि ती शिडी आता तिकडे अर्जुनच्या घरापर्यंत किंवा अर्जुनच्या रूमपर्यंत लावते आणि अर्जुनच्या रूमपर्यंत ती शिडी लावून अर्जुनला भेटण्यासाठी आता ती पूर्णपणे आपले सगळे प्रयत्न करणार असते. प्रेमामध्ये वेडी झालेली सायली कधी एकदा अर्जुनला भेटतोय, कधी एकदा घडलेला प्रकार अर्जुनच्या अर्जुनच्या कानावरती घालतोय, मी काय प्लॅनिंग केलंय हा विचार करत असतानाच ती आता काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये स्वतःला धोक्यामध्ये टाकते आणि शिडी लावते. शिडी लावून ती आता वरती चढते. वरती चढल्यावरती ती आता बरोबर खिडकीपर्यंत ती शिडी ॲडजस्ट करते. खिडकीपर्यंत शिडी ॲडजस्ट केल्यावरती मग आता ती चढते. वरती चढून आता ती हळूहळू पूर्णपणे दा खिडकीपर्यंत येते. अर्जुन पाठमोरा बसलेला असतो. खुर्चीवरच्या अर्जुनला पाहिल्यावरती सायलीला खूप आनंद होतो. सायली आता अर्जुन सर, अर्जुन सर अशी हळूच हाक मारते. पण आता अर्जुनला सायलीची हाक काही ऐकू जात नसते किंवा अर्जुनला खरं तर ताप आलेला असतो आणि त्यामुळे अर्जुन आता पूर्णपणे पाठ करून सायलीकडे बसलेला असतो. आणि आता सायली मात्र अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत अर्जुनच्या दिशेने येते. तुम्हाला माहिती आहे का, आज काहीही झालं तरी माझा प्लॅन मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुमच्यावरती रागावलेली पण नाही आहे, मी तुमच्यावरती चिडलेली सुद्धा नाही आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला मला माहिती आहे की तुम्ही हे जे काही केलं ना हे पूर्णाजीच्या मदतीसाठी केलं, पूर्णाजीला बरं करण्यासाठी केलं. पण आत्ता आत्ता पूर्णाजी पूर्णपणे बरी झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जरी वचनामध्ये अडकला असलात ना तरी सुद्धा मी या वचनामध्ये अजिबात अडकलेली नाही आहे आणि मी आता सगळ्या पद्धतीने तुमच्याशीच लग्न करणार आहे. सगळे विधी मी आपल्या घरी चालू केलेले आहेत आणि तेच विधी करून मीच तुमची बायको होणार आहे. तुम्ही कोणतीही चिंता करू नका, तुम्ही वचन आहात, मी नाही, असं म्हणत सायली आपला सगळा प्लॅन अर्जुनला समजावून सांगते, जेणेकरून अर्जुनला सुद्धा या प्लॅनबद्दल बऱ्यापैकी माहिती असावी आणि आता अर्जुनने सुद्धा तिची साथ द्यावी. पण तिला माहित नसतं की अर्जुन या गोष्टी ऐकत नाहीये. अर्जुन पूर्णपणे तापाच्या ग्लानीमध्ये अडकलेला आहे. मग सायली अर्जुनकडे पाहते. अर्जुन सर बोला ना, अहो माझ्याकडे बघा ना, मी काहीतरी तुम्हाला सांगतीये. अर्जुन सर तुम्ही ऐकताय ना? तुम्ही काहीच का बोलत नाहीयेत? तुम्ही रागावलात का माझ्यावरती? अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत आता इकडे सायली आपापल्या परीने अर्जुनला हाक मारण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण अर्जुनचं लक्ष नसल्यामुळे ती उदास होते आणि विचार करते नक्की काय घडलंय, अर्जुन सरांचं लक्ष का नाहीये माझ्याकडे. पण त्याच वेळेला प्रिया आता तिकडून पास होत असते आणि खिडकीमधून ती आता वरती चढलेली शिडी पाहते. शिडी पाहते आणि ती विचार करते कोण असेल इकडे. मग आता ती शिडी पाहिल्यावर ती बाहेर येते. तोपर्यंत सायलीला चिंता वाटत असते की अर्जुन सर माझ्याकडे पाहत का नाहीयेत, माझ्याशी बोलत का नाहीयेत, नक्की काय घडलंय असं म्हणत ती अर्जुनला आवाज देत असते. पण आता अर्जुनचं लक्ष नसताना इकडे आता तोपर्यंत प्रिया खाली येते. प्रिया आल्यावरती ती पाहते की सायली आता शिडीवरती चढलेली आहे. मग चिडलेली प्रिया रागारागामध्ये आता इकडे येते आणि आता ती लगेच शिडी हे करायला लागते, शिडी ओढायला लागते आणि आता सायलीला पाडण्याचा प्रयत्न करते. सायली खाली उतर, सायली खाली उतर असं म्हणत ती शिडी जोराजोरात हलवायला लागते.
ज्या वेळेला ती शिडी हलवायला लागते त्याच वेळेला सायलीचा तोल जायला लागतो आणि सायली डगमगायला लागते. सायली ज्या वेळेला डगमगते त्यावेळेला प्रियाला खूप आनंद होतो. सायली धाडकन खाली पडते. खाली पडल्यावरती प्रिया सांगते, काय ग, आमच्या घरात चोरून येण्याचं हे काम करतेस ना, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवू का? यावरती सायली म्हणते, पोलिसांना बोलव की, गप्प का बसलीस? तू बोलवतेस की मी बोलवतेस? अगं पोलीस इथे येऊन माझं काय करणार आहेत? म्हणजे तसं बघायला गेलं तर मी या घरची सून आहे. माझ्याच घरात मला येण्यापासून थांबवण्यासाठी पोलीस सुद्धा मला अडवू शकत नाहीयेत. तू काय पोलीस कंप्लेंट करशील? चल आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट कर, असं म्हणत सायली प्रियाला उलट जाब विचारते आणि आता ती प्रियावरतीच ओरडते. यावरती प्रिया म्हणते, इतकी मगरुरी तुझ्यात आली कुठून? हे बघ, माझं आणि अर्जुनचं लग्न मोडण्यासाठी इकडे आलेली आहेस ना, अजिबात हे शक्य नाहीये. तू अजिबात हे सगळं करू शकत नाहीस. माझं आणि अर्जुनचं लग्न कुणीही मोडू शकत नाही, असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मोडू शकत नाही? अगं तू आहेस कोण अर्जुन सरांची? हे बघ, बघू तुझे हात बघू. अगं प्रिया, तुझ्या हातावरची मेहंदी कुठे गेली? अगं तुझ्या हातावरती मेहंदी येऊच शकत नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये तू ज्याच्या नावाची मेहंदी काढलेस ना ते तो मुळातच तुझा नाहीये, कारण त्याच्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यात बांधलेलं आहे, त्यामुळे ते अर्जुन सर फक्त आणि फक्त माझे आहेत. म्हणूनच त्यांच्या नावाची मेहंदी आता तुझ्या हातावरती रंगणारच नाहीये. तू वायफळ प्रयत्न करून त्यांना आपलंसं करण्याचा जो प्रयत्न करतेस ना तो बघ, माझी मेहंदी बघ, कारण अर्जुन सरांचं प्रेम फक्त माझ्यावरती आहे, म्हणून त्यांच्या नावाची मेहंदी फक्त आणि फक्त माझ्याच नाव हातावरती रंगलेली आहे. बघितलंस, कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुझं लग्न अर्जुन सोबत होणारच नाहीये. त्यावरती प्रिया सांगायला लागते, अगं तुझा काय संबंध आहे या सगळ्यामध्ये? तू ना आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुला या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगते, तुझी आणि माझी कधीही बरोबरी होऊ शकत नाहीये. तू आणि मी कधीही सोबत राहू शकत नाही. तुझी माझी बरोबरीच नाही आणि माझ्याशी बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नकोस. चल आत्ताच्या आत्ता इथून चालती. यावरती तिचा हात पिरगळत सायली सांगायला लागते, तुला काय वाटलं संबंध? तू सांगणार माझा आणि अर्जुन सरांचा काय संबंध आहे ते? मुळातच ही तुझी आणि माझी लढाई नाहीये, ही सत्याची आणि असत्याची लढाई आहे. अगं काय केलंस, त्या विद्याच्या थोबाडीत दिलीस. विद्याच्या थोबाडीत द्यायची काही गरज नव्हती. तुझ्याच नावामध्ये तुझ्याच हातामध्ये आती आता ही सगळं नाव नाहीये अर्जुन सरांचं, तर ते कसं काय तुझ्या हातावरती उठवणार? कळतंय का तुला? लक्षात येत नाहीये? तू विद्याला मारून काय सिद्ध करायला निघालेलीस? आणि यापुढे माझ्या माणसांना त्रास दिलास तर? प्रिया ओरडते, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. त्यावरती सायली म्हणते, हे बघ मी तर इथून जाणार आहे, पण हळू बोल. तुझ्यामुळे जर माझ्या माणसांना त्रास झाला ना तर या सगळ्यामध्ये तुला मी कधीही माफ करणार नाही, असं म्हणत तोंड बंद ठेव आणि माझी एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे माझ्या माणसांना त्रास देऊन माझ्या माणसांशी वाईटपणा करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. प्रिया, लवकरात लवकर सुधार, नाहीतर तुझे हाल न कुत्रा पण खाणार नाही. असं म्हणत इकडे आता सायलीने जबरदस्त धमाका करत प्रियाला या सगळ्या प्रकरणात अशी काही अडकवलेली असते की प्रिया न बाहेर पडू शकत असते न या सगळ्यामध्ये प्रियाला आता काही बोलता येत असतं. त्यामुळे सायलीने स्वतःला सिद्ध करत प्रियाला तिची लायकी दाखवलेली असते आणि खबरदार, माझ्या अर्जुन सरांपासून जेवढं लांब राहता येईल ना तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न कर. प्रिया, तुला पुन्हा सांगते, माझ्या अर्जुन सरांशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको. प्रिया म्हणते निघ इथून. सायली सांगते एक गोष्ट लक्षात ठेव, जे माझं आहे ते मला मिळणारच आणि माझंच अर्जुन सरांसोबत लग्न होणार हा माझा शब्द आहे. असं म्हणत सायली आता तिकडून निघून जाते. पण निघताना अर्जुनची खराब असलेली तब्येत ती काही सायलीला दिसत नाही. इकडे प्रियाचा हात दुखतो पण ती काही बोलू शकत नसते. दुसऱ्या दिवशी प्रिया आता सगळ्यांना सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का इकडे सायली आली होती, सायली इथे आली होती आणि मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होती. सगळ्यांनाच धक्का बसतो की सायली का आली होती. त्यावरती आता इकडे चैतन्य सायलीकडे येतो आणि काय सांगतेस सायली वहिनी, तू काल सुभेदारांच्या घरात गेली होतीस, तू तर म्हणजे डॅशिंगच आहेस, सुभेदारांच्या घरात जाऊन तू केलंस तरी काय? यावरती आता इकडे सायली सांगते, मी खरं तर वरती चढले होते पण ना मी वरती चढून ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला अर्जुन सर पाठमोरे होते. मी खरं तर त्यांना माझी सगळा प्लॅनिंग समजावून सांगत होते की मी नक्की आत्तापासून लग्नापर्यंत काय करणार आहे, पण त्यांनी ते ऐकलं की नाही मला खरंच माहीत नाहीये, कारण ते पाठमोरे होते आणि त्यांनी मला एकही शब्द काही बोलले नाही. यावरती चैतन्य म्हणतो, काय असं काय अर्जुन करत होता की तुझ्याशी तो बोललाच नाही? चैतन्याला कळतच नसतं, पण अर्जुन काल रात्रीपासून ते आज सकाळपर्यंत खुर्चीमध्ये तापाने फणफणलेला असतो. ज्या वेळेला सकाळी विमल कॉफी घेऊन अर्जुनच्या रूममध्ये जाते त्यावेळेला ती पाहते की अर्जुन तापाने फणफणलेला आहे. मग आता विमल खाली येते, अश्विन दादा लवकर वरती चला, कारण अर्जुन दादांनी काहीतरी आपली अवस्था बिकट करून घेतले, ते तापाने पूर्णपणे फणफणलेत आणि आता एका खुर्चीत आहेत, ते उठत नाहीयेत, काही बोलत नाहीयेत, त्यांची अवस्था खराब झालेली आहे. असं म्हणत विमल आता सगळ्यांना प्रकार सांगते. आता अश्विन सगळेजण धावत पळत तिकडे जायला निघतात आणि अर्जुनची अवस्था पाहतात, पण अर्जुनला फक्त सायलीशिवाय काही सुचत नसतं. आता किमान आपल्या मुलाच्या आयुष्यासाठी तरी, आपल्या मुलाच्या तब्येतीसाठी तरी कल्पना पूर्णाजी माघार घेत सायलीला या घरात सन्मानाने आणणार का, किंवा सायली आपल्या अर्जुनसाठी तब्येत बरी नाही म्हणून धावत पळत येऊन प्रियाच्या नाकावरती टिचून आपला अधिकार घेणार का, हे येणाऱ्या भागातच.